नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची अशी सेवा बघणार आहोत. बऱ्याच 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 ताईंच्या अशा कमेंट्स आल्या की ताई या समस्येवरती आम्हाला काही सेवा सांगा. बघा, अर्थात तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल, तर ही सेवा कश कधी करावी, कशी करावी आणि ही कोणती सेवा आहे याबद्दलची सगळी आणि सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे. बघा, आपण अनेक आप आपण रोज अनेक सेवा बघत असतो. अर्थात आपण संसारिक प्रापंचिक माणसं आहोत, आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी असतात आणि प्रत्येकाला वेगवेगळी अडचण असते. कुणाला विवाहासंबंधी असते, कुणाला नोकरीसंबंधी असते, कुणाला घरातल्या काही अडचणी असतात, कुणाचं कुणाचा संसार डिवोर्सपर्यंत आलेला असतो, तर कुणाला मुलं बाळं होत नाहीत. प्रत्येकाच्या भोगानुसार प्रत्येकाची अडचण असते. तर बघा, याच अडचणींपैकी सगळ्यात मोठी अडचण किंवा सगळ्यात मोठी समस्या म्हणजे विवाह. बघा, हल्ली आता बऱ्याच ठिकाणी ऐक आपण ऐकत असतो की ताई माझा विवाह जमत नाही आहे किंवा सगळं चांगलं आहे, मुलगा चांगला आहे, मुलगी चांगली आहे, पण सगळीकडं स म्हणजे सगळीकडून सगळं सेटल आहे, छान आहे, पण योग्य स्थळ चालून येत नाही आहे किंवा आलं तरी ते ठरल्यात जमा असतं, पण अचानक कुठेतरी काहीतरी म्हणतो ना आपण, मिठाचा खडा पडतो तशाप्रमाणे होतं आणि ते लग्न मोडतं. लग्न व्हायला उशीर होतो आहे किंवा म्हणजे वय होऊन गेलं तरीसुद्धा लग्न जमत नाही आहे. तर अशा प्रकारच्या बऱ्याच कमेंट्स मला येतात आणि त्यावरतीच आज एक अतिशय प्रभावशाली आणि आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. बऱ्याच बऱ्याच स्वामी भक्तांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तुम्हीसुद्धा ही मनापासून सेवा कराल तर सेवा पूर्ण होण्याआधीच तुम्हाला चांगलं स्थळ चालून येईल, तुमचा विवाहसुद्धा होईल, यात काही शंका नाही. पण सेवा करत असताना मनापासून श्रद्धेने विश्वासाने करायची. जे काही सेवेचे नियम अटी आहेत ते पाळूनच सेवा करायची. नाहीतर एखाद्याने सांगितलं, या ताईचा व्हिडिओ बघितला आहे, तिने असं असं सांगितलं आहे, मग करून बघूया काय होईल ते होईल. नाही, तुमच्या मनात श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे, विश्वास पाहिजे, तरच ती सेवा फळाला येते, लक्षात घ्या. म्हणून सेवा करत असताना आपण ठाम विश्वास ठेवायचा की ही सेवा मी माझ्यासाठी, माझ्या विवाहासाठी करत आहे आणि याने मला म्हणजे चांगला अनुभव, चांगलाच अनुभव येणार आहे, महाराज माझ्या पाठीशी राहणारच आहेत आणि याचा मला अनुभव येणार आहे, अशा आपण विश्वास ठेवायचा. तर बघा, तर आता ही सेवा कोणती आहे? सगळ्यात प्रथम मी पहिल्यांदा सांगते की मी पहिल्यांदा सांगते की विवाह जमण्यासाठी किंवा मुलंबाळ होण्यासाठी, मी कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, विवाह जमण्यासाठी किंवा मुलंबाळ होण्यासाठी आपल्याला एक म्हणजे दोष असतो, तो म्हणजे पितृदोष. बघा, पितृदोष जर तुम्हाला असेल तर ही सेवे या सेवेसोबतच तुम्हाला पितरांची देखील रोज सेवा करावी लागते आणि आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा रोज पितरांची सेवा करण्यासाठी सांगितलेली आहे. असं नाही की विवाह होत नाहीत किंवा मुलबाळ होत नाहीत त्यांनीच केली पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात पितरांची सेवा ही रोज झाली पाहिजे. आता पितरांची सेवा काय करायची, रोज तुम्हाला पितृ सूक्त जे आहे, पितृस्तुती स्तु सूक्त जे आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात, ते तुम्हाला रोज पठण करायचं आहे. तर ही पितरांची सेवा आपल्या थोडी कवीना पितरांची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे बघा. आणि त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता ही सेवा ही वेगळी सेवा आहे, ती मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचसोबत तुम्हाला रोजच्या रोज नित्यसेवासुद्धा करायला लागणार. बघा, ही सेवा चालू केली, नित्यसेवेत खंड पडलाय, अजिबात नाही. नित्यसेवा हा आपला एक म्हणतो ना की अंगरक्षक आहे किंवा आपल्या आपलं नेहमीचं पाठबळ, संरक्षण म्हणतो ना ते आहे. नित्यसेवा रोजच्या रोज, आपण भलेही किती संकल्पयुक्त दुसऱ्या सेवा करू, पण नित्यसेवा ही आपल्या हातून रोजच्या रोज घडलीच पाहिजे. रोज तीन माळी सॉरी तीन स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप आणि ज्या काही आपल्या बाकीच्या सेवा आहेत त्या सगळ्या सेवा ज्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत त्या रोजच्या रोज घडल्याच पाहिजेत. तरच आपल्याला ही बाकीची सेवा लागू होते, त्याचा फरक आपल्याला येतो, त्याचा अनुभव आपल्याला येत असतो. तर आता ही सेवा कोणती, ज्याने तुम्हाला तुमचा विवाहामध्ये जे काही अडथळे येत आहेत ते अडथळे दूर होऊन तुमचा विवाह लवकर होईल आणि योग्य ते स्थळ तुम्हाला चालून येईल. सगळ्यात प्रथम मी क्लिअर करते की मी माझ्या स्वतःचं मनाचं यामध्ये काहीही सांगत नाही. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी जे काही सांगितलेलं आहे, परमपूज्य गुरुमाऊलींचं गुरुवारी आणि रविवारी हितगुज असतं, तर त्या हितगुजामध्ये जे काही गुरुमाऊली उपाय सांगतात, सेवा सांगतात, तीच सेवा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. सेवा अगदी सोपी आहे, पण थोडेसे आपण नियम वगैरे पाळून सेवा केली तर नक्कीच त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा क्लिअर करते की यात माझं मनाचं असं काही नाही आणि मी ते कधी सांगणार पण नाही. जे आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे तेच मी तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचवतोय. तर बघा काय करायचं, ही सेवा आहे दुर्गा सप्तशती पाठाची. बघा, सगळ्यात प्रथम ही सेवा कोण करू शकतं? उपवर मुलगी जिचा जिचं लग्न म्हणजे व्हायचं आहे मुलगा, त्या मुलाने आणि त्या मुलीने, फक्त त्यांनीच ही सेवा करू शकता. कुणीही दुसरे इतर ही सेवा करू शकत नाहीत. इच्छा असेल तर करू शकतात की माझी मुलगी माझा माझ्या मुलासाठी, माझ्या मुलीसाठी मी ही सेवा करते, कर करू इच्छिते. बघा, सेवा करायला कोणतंही बंधन नाही आहे, तुम्ही करू शकता. आणि कधी क कसं असतं ना, शेवटी मनातला भाव भक्ती महत्त्वाची असते आणि आपण आपल्या मुलाबाळांसाठी केलेली सेवा कधीही वाया जात नसते.
पण श म्हणजे ह्या सेवेचं महत्त्व काय आहे की ही सेवा कुणी केली पाहिजे, तर त्या उपवर मुलीने आणि त्या उपवर मुलाने. त्यांनीच हे, आता माझा विवाह जमत नाही आहे तर मीच ही सेवा केली पाहिजे, तरच त्याचा लवकर अनुभव येईल. तर तुमचा विवाह जमत नाही आहे ना, तर तुम्ही ही सेवा करा. मग मुलगा असो मुलगी असो, त्यांनी ही सेवा चालू करायची आहे. सेवा चालू करत असताना काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त जर सेवा केला तर अतिशय उत्तम. तुम्हाला संकल्प नसेल जमत किंवा संकल्पयुक्त सेवा करायला काही अडचण येत असेल तर ठीक आहे, पण संकल्पयुक्त सेवा केला तर अतिशय उत्तम. संकल्पयुक्त सेवा करत असताना बघा, अर्थात आपल्याला काही समस्या आहे, अडचण आहे, महाराजांना पहिला आपण सांगून यायचं आहे. तर तुमच्या जवळपास केंद्र असेल, मठ असेल तर तिथे जा. ज्या दिवशी सेवेला चालू करणार त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर, एक अगर अगरबत्ती, फूल वगैरे न्यायचं आहे, तिथे अर्पण करायचं. महाराजांना सांगायचं की मी माझा विवाह होण्यासाठी योग्य ते स्थळ मला चालून यावं आणि माझा विवाह लवकर व्हावा यासाठी मी ही सेवा चालू करत आहे आणि तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या असं म्हणायचं. बघा, मी ही सेवा करणार आहे असं म्हणायचं नाही, तुम्ही ही माझ्याकडून सेवा करून घ्या, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्न पूर्ण पूर्ण करून घ्या अशी महाराजांना तुम्ही विनंती करायची आहे. आणि या सेवेचं सुद्धा मला फळ लवकर मिळू दे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहू दे अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. तर अश अशी महाराजांना प्रार्थना करून तिथे बसून मुजरा करून महाराजांना तुम्ही घरी यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आता गुरुवारपासून केलं, गुरुवारपासून तुम्ही स्टार्ट केला सेवेला तरी चालेल, पण नाही तुम्हाला ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीसुद्धा तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. आता ज्या दिवशी सेवा चालू करणार त्या दिवशी अर्थात सगळ्यात पहिले तुमच्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असलं पाहिजे. छोटासा मोठासा किंवा छोटी मूर्ती मोठी मूर्ती जेवढे जमेल तेवढं छोटंसं कविना छोटी कविना मूर्ती तुमच्या घरामध्ये महाराजांची पाहिजे. बघा, महाराजांची मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर अर्थात एक सुरक्षा कवच आपल्या घरावरती असतं, महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. तर महाराजांची मूर्ती फोटो तुमच्या घरामध्ये असला पाहिजे. सेवेला चालू करण्याआधी तुम्हाला संकल्प, आधी महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे, त्यानंतर संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तरी पण मी सगळी सगळी माहिती यामध्ये सांगणार आहे. बघा, संकल्प करायचा. संकल्प करत असताना किंवा सेवा करत असताना बसण्यासाठी आसन घ्यायचं. तर उजव्या हातामध्ये पाणी, अक्षदा, फूल, हळद, कुंकू ह्या सगळ्या गोष्टी उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि तुम्ही संकल्प करायचा आहे की मी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून मी माझा विवाह लवकर होण्यासाठी माझं नाव म्हणजे तुमचं नाव बोलायचं, मी आता मी बोलून दाखवते, मी मेघा स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून तुमचं गोत्र बोलायचं, कश्यप गोत्राचा. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत असेल तर त्या गोत्राचं नाव घ्या, नसेल तर कश्यप गोत्राचा असं म्हणा. कश्यप गोत्राचा माझा विवाह लवकर होण्यासाठी आणि योग्य ते स्थळ मला चालून यावं आणि विवाह लवकर व्हावा यासाठी मी ही ही दुर्गा सप्तशती पाठाची ही सेवा करत आहे. दुर्गा सप्तशती पाठाचे मी अठ्ठावीस पाठ करत आहे. बघा, अठ्ठावीसच पाठ तुम्हाला करायचे आहेत, त्यापेक्षा जास्त पण नाही आणि त्यापेक्षा कमी पण नाही. तर मी करत आहे, अठ्ठावीस पाठ मी करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून महाराज तुम्ही पूर्ण करून घ्या. आणि असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि ते पाणी जे आहे ते खाली तामणामध्ये सोडून द्यायचं, ते पाणी परत तुम्ही झाडाला घालू शकता. तर असा संकल्प करायचा आहे थोडक्यात तुम्हाला. त्यानंतर संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ हा जो ग्रंथ आहे अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. तुमची जी पण कुली कुलदेवी आहे, साडेतीन शक्तिपीठांपैकी जी पण तुमची कुलदेवी असो, या ग्रंथाचं जर तुम्ही सेवा कराल, या ग्रंथाचे तुम्ही पाठ कराल, पारायण कराल, तर तुमची सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचते आणि कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. बघा, कुठेतरी विवाहामध्ये अडथळे येतात, मुलंबाळ होत नाहीत, त्यामग त्यामागे आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा खूप महत्त्वाची असते. कुलदेवतेचा मान सन्मान, तिची सेवा आपल्या हातून घडणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जर कुलदेवता आपली आपल्यावर नाराज असेल तर अशा अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. म्हणून या पाठाचे जर तुम्ही अठ्ठावीस पाठ कराल संकल्पयुक्त, तर नक्कीच कितीही तुमच्या विवाहामध्ये अडथळे येवोत, ते अडथळे दूर होऊन तुमचा शंभर टक्के विवाह लवकरात लवकर होईल आणि योग्य ते स्थळ तुम्हाला चालून येईल, यात काही शंका नाही. तर हा आहे दुर्ग दुर्गा सप्तशती ग्रंथ. तर हा दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळेल आणि तिथून तुम्ही घेऊ शकता. ऑनलाईन ॲमेझॉनवर पण तुम्हाला मिळेल. तर बघा, या पाठाचे या ग्रंथाचे तुम्हाला अठ्ठावीस पाठ करायचे आहेत, म्हणजे रोज हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे. आता कुठून वाचायचा बघा, पहिलं जे काही आहे इथून, तर आता बघा हे आहे पहिलं पान. आता इथं कुलदेवतेची सेवा हे सगळं म्हणजे आपल्याला पाठ कसा वाचावा किंवा काय नियम अटी असतील किंवा कोणता मंत्र जप करायचा हे सगळं सांगितलेलं आहे. तर आता हे तुम्ही नाही वाचलं तरी चालेल, डायरेक्ट तुम्ही इथून हे बघा, इथून प्रार्थना जी आहे किंवा दुर्गा सप्तशती हे वाचून झाल्यानंतर प्रार्थना आणि त्यानंतर तुम्हाला इथून पुढे सगळं सगळं पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. सगळे एक ते तेरा अध्याय यामध्ये आहेत. मी आता सगळंच यामध्ये दाखवत बसत नाही, पहिल्यांदा कुठून वाचायचं ते सांगितलेलं आहे. यात एक ते तेरा अध्याय आहेत आणि पुढचं जे काही आहे पुढे यामध्ये तंत्रोक्त देवी सुक्त आहे किंवा रात्री सुक्त आहे, प्राधानिक रहस्य, हे जे काही मूर्ती रहस्य ह्यासुद्धा गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला वाचायच्या आहेत. आता एक पाठ करायचा म्हणजे अर्थात सगळं आपल्याला ग्रंथाचं पूर्ण पारायण करावं करायचं असतं. तर हे दिवसभरामध्ये तुम्हाला हा हे पूर्ण एक पाठ करायचा आहे. असे तुम्हाला अठ्ठावीस पाठ करायचे आहेत, म्हणजे अठ्ठावीस दिवस तुम्हाला याचं पारायण करायचं आहे. म्हणजे रोज एक पाठ, असे अठ्ठावीस पाठ तुम्हाला करायचे आहेत. तर थोडा वेळ लागतो हा ही सेवा करण्यासाठी, दोन अडीच तास तरी नक्कीच जातात. पण ही सेवा जी आहे जर तुमच्या हातून घडली ना तर नक्कीच खरंच सांगते खूप प्रभावशाली सेवा आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे, त्यांनी घेतलेला आहे अनुभव. तर ही सेवा करत असताना नियम आणि अटींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिले सेवा करत असताना रोजच्या रोज आपली नित्यसेवासुद्धा घडली पाहिजे. रोज तीन म्हणजे स्वामी चरित्र सारामृतामधील तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप किंवा बाकीचे जे काही आपले मंत्र विभागमध्ये मंत्र दिलेले आहेत वारानुसार त्याचे, ही सगळी सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. रोजच्या रोज पंचमहायज्ञसुद्धा आपल्या घरामध्ये घडलेलं चांग म्हणजे केलेलं चांगलं असतं, ती सेवा सुद्धा तुमच्या हातून घडली पाहिजे. नाहीतर फक्त हीच सेवा करतोय, बाकीचे जे काही आपली मेन नित्यसेवा, जे काही मेन बेसिक सेवा आहे ती जर तुम्ही चुकवत असाल तर या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आधी नित्यसेवा करा आणि मग या सेवेला चालू करा. तर आता नित्यसेवा झाल्यानंतर याचा एक पा संकल्प करायचा, याचा एक पाठ करायचा, असे दररोज तुम्हाला एक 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 पाठ करायचा आहे. म्हणजे रोज तुम्हाला पूर्ण पुस्तक वाचायचं आहे. बघा, पाठ करत असताना आता याचे नियम अटी मी सांगते. व्हिडिओ थोडासा मी म्हणजे मोठा होणार आहे त्यामुळे समजून घ्या. तर बघा, जसं की माहिती सांगतो तशी ती माहिती योग्य प्रमाण योग्य पद्धतीने सांगितली गेली तर त्याचा आपल्याला लाभ होत असतो. तर बघा, व्हिडिओ थोडा मोठा होईल. तर याचे नियम आणि अटी काय आहेत. तर आता सेवा काय करायची, फक्त अठ्ठावीसच पाठ करायचे, जास्त नाही कमी नाही, अठ्ठावीस. संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्पयुक्त करा, नसेल तर तुम्हाला बघा ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करतो ना त्यावेळी त्या सेवेला आपण बांधील असतो, त्यामुळे मध्ये खंड पडता कामा नये. ज्यावेळी आपण संकल्प करतो त्यावेळी अखंड हा शब्द कधीही बोलू नये, कारण अखंड ज्यावेळी आपण शब्द बोलतो त्यावेळी त्या सेवेला आपण बांधील असतो आणि एखादाही खंड न पडता आपल्याला ती सेवा पूर्ण करावी लागते. पण तसं तर आपल्या हातून घडत नाही. अर्थात लेडीज असतात, लेडीजना म्हणजे पिरियड्स येतात किंवा बाकीचे काही प्रॉब्लेम्स असतात, सुतक विटाळ अशा काही गोष्टी आल्या तर आपण खंड पाडता पडतो, मग त्यामुळे आपल्या सेवेत सेवेतसुद्धा खंड खंड पडला जातो. म्हणून आपल्याला सेवा करत असताना मी सेवा करत आहे असं म्हणायचं नाही, तुम्ही सेवा करून घ्या असं म्हणायचं. तर अशा प्रकारे करायचं आहे. तर आता नियम आणि अटी काय आहेत बघा. सगळ्यात पहिला नियम मुलींसाठी मी सांगते, मुलांचं नंतर सांगते मी. मुलींसाठी आता मुलगा आणि मुलगी ज्यावेळी सेवा करायला बसणार आहे त्यावेळी बसण्यासाठी आसन घ्यायचं. आता हे दोघांसाठी. आणि आता मुलींसाठी मी काय नियम सांगते बघा. हे नियम मी काही स्वतः बनवलेले नाहीत, आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जे नियम सांगितले आहेत ह्या सेवेसंबंधित तेच नियम मी तुमच्यासोबत तुम्हाला सांगते. आता नियम मुलींसाठी काय नियम, ज्यावेळी तुम्ही सेवा करायला बसणार आहात, हा काही साधासुद्धा ग्रंथ नाही, ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करत असताना तुमच्या डोक्यावरती पदर असला पाहिजे, किंवा जर तुम्ही साडी घालणार नसाल तर तुम्ही चुडीदार घालू शकता, पण डोक्यावरती तुमच्या ओढणी किंवा साडी जर नेसणार तर सा कंपल्सरी तुमच्या डोक्यावरती पदर असला पाहिजे. हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या असल्याच पाहिजेत. डोक्यावरती सॉरी कपाळावरती कु हळद कुंकू हे असलंच पाहिजे. ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत मुलींसाठी मी सांगते. नाहीतर उगाच म्हणजे आपण बसलोय, डोक्यावरती काही नाही, हातात बांगड्या नाहीत किंवा कपाळाला कुंकू नाही किंवा टिकली नाही, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्या सेवेचा एवढा पण तुम्हाला लाभ होणार नाही, मी स्पष्ट सांगते. जर सेवा करायची असेल, अनुभव घ्यायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. बसण्यासाठी आसन घ्यायचं, साडी नेसणार असाल तर कंपल्सरी डोक्यावरती पदर पाहिजेच, चुडीदार घाला पण डोक्यावरती ओढणी घ्या, कपाळावरती टिकली कुंकू किंवा हळद कुंकू असलीच पाहिजे, हातात एक तरी काचेची बांगडी असलीच पाहिजे. सेवा करत असताना परत तुम्ही काढून ठेवा, पण म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल नसेल, पण सेवा करताना तुमच्या हातामध्ये काचेची बांगडी ही असलीच पाहिजे. तर ह्या ह्या हे काही नियम अटी आहेत. जो जोपर्यंत सेवा होत नाही आपली कंप्लीट तोपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्य. अठ्ठावीस दिवस मांसाहार कडकडीत तुमचा वर्ज्य असला पाहिजे. घरात आणतात, शक्यतो घरात पण आणून देऊ नका. बघा, मांसाहार करणं पूर्णपणे चुकीचंच आहे. जो भक्त, जो व्यक्ती स्वामींच्या सेवेत येतो ना, खरंच त्याने मांसाहार वर्ज्य केला पाहिजे असंच मी म्हणेन. तर अठ्ठावीस दिवस किंवा तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर परान्न सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आपली समस्या सुटण्यासाठी ही सेवा करतोय, तर त्यामुळे परान्न हे वर्ज्यच केलं पाहिजे. परान्न दुसऱ्याच्या घरचं बाहेरचं पूर्णपणे बंद. अठ्ठावीस दिवस किंवा तुमची सेवा होईपर्यंतच इकडचं तिकडचं किंवा बाहेरचं, शेजाऱ्यांचं, नातेवाईकांचं, मित्रांचं, कुणाच्याच घरचं काहीही खायचं नाही. बघा, ज्यावेळी आपण परान्न खातो त्यावेळी त्यांचे दोष आपल्याला लागत असतात, त्या अन्नातून आपल्याला मिळत असतात आणि आपली सेवासुद्धा कुठेतरी खंडित होत असते. त्यामुळे परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. कधीतरी क्वचितच एखादा नाईलाज आहे, तुम्हाला खावंच लागणार आहे, तर तुम्ही काय करायचं, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि ते अन्न ग्रहण करायचं. पण पूर्णपणे नव्याण्णव टक्के तरी परान्न तुम्हाला वर्ज्यच करावं लागणार किंवा वर्ज्य करायचंच आहे. मांसाहारसुद्धा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर आणि हे जे काही नियम आहेत ते मुलांनासुद्धा लागू आहेत. मुलींसाठी फक्त डोक्यावर पदर, हातात बांगड्या आणि टिकली ही असलीच पाहिजे. आणि बाकीचे जे नियम बाकीचे जे काही नियम आहेत ते दोघांनाही लागू आहेत. मांसाहार असेल, परान्न असेल, तर या गोष्टी पाळून तुम्ही जर ही सेवा केला तर शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्का तुमच्या विवाहामध्ये कितीही अडथळे येवोत ते अडथळे दूर होतील. आई भगवतीची कृपा तुमच्यावरती होईल, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि लवकरात लवकर तुमचं लग्न होईल. बघा, अठ्ठावीस पाठ पूर्ण होण्याआधीच तुमचं लग्न ठरलेलं असेल किंवा योग्य स्थळ तुम्हाला चालून आलेलं असेल, जरी स्थळ चालून आलं, विवाह झाला किंवा म्हणजे विवाह जमला ठरला तरी ही सेवा कंप्लीट करायची आहे, मध्येच सेवा सोडायची नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. खूप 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 सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे, नक्की करून बघा. तर परत तुमच्या काही अडचणी असतील, म्हणजे ह्या सेवेसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, ताई असं मग तसं, म्हणजे प्रत्येकाला बरेच प्रश्न पडतात, तुमचे काहीही प्रश्न असतील नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्की सांगेन. बोलता बोलता काही सांगायचं राहून गेलं असेल, शक्यतो काही राहिलेलंच नाही, मी व्यवस्थित सगळं सांगितलेलं आहे, पण तरी पण तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी सांगेन. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. खूप जर तुमची खरंच वय निघून गेलेलं आहे, विवाहात खरंच खूप अडचणी येत आहेत, ही सेवा करून बघा, खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे. आणि जास्त बोलत नाही आता, कारण सेवेबद्दल जेवढं सांगावं ना तेवढं कमीच असतं. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.